हक्क आहे, बाकी कोणाचाही हक्क नाही. म्हणजे जे शिक्षक रिटायर होऊन त्या ठिकाणी 50-50 हजार पेन्शन घेतात, त्यांना 20,000वर तुम्ही आणताय, हे चुकीचं आहे. त्याला ताकदीने विरोध करणार. अरे, ज्यांची पोटं भरले त्यांना कशाला खालताय, खायला घालताय? अरे, जे उपाशी आहेत त्यांना खायला. एवढं कळत नाही सरकारला, एवढं कळत नाही लोकप्रतिनिधीला. दिलेले शब्द फिरवता. 10 लाखाहून अधिक लोकांना नोकऱ्या देतो म्हणून घोषणा करता, त्यात त्या 1.5 लाख नोकऱ्या या दिल्या दिल्या म्हणून घोषणा करा. तुमचा जाहीर सत्कार मुंबईत सुरू आहे. आणि त्यामुळं तुम्ही काळजी करू नका. 6 महिने झाले, 5 महिने वाढ मिळाली, आता परमनंटच कामाला लागायचं आहे. इथनं उठायचं नाही निर्णय घेस तोपर्यंत. वेळ पडल्यास महाराष्ट्राच्या विधानसभेवर महाराष्ट्रातून मोर्चा निघायला लागला तर काढण्यासाठी मी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून पूर्णपणे या ठिकाणी तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, त्या योग्य आहेत. सभागृहामध्ये शब्द दिलेले आहेत, हक्कभंग आणला जातो, शब्द मोडला तर हक्कभंग आणला जातो. आणि त्या ठिकाणी इथून तुम्ही तुमच्या भागातल्या आमदारांच्या प्रेशर आणायला चालू करा. तुम्ही ज्या ज्या भागातून इथं आलाय ते ते आमदार इथं आले पाहिजे. हो, आम्ही तुमचं सरकार आणलंय आणि त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. तुकाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पाठीशी उभारलं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आणि म्हणून तुम्ही जी मागणी घेऊन या ठिकाणी बेमुदत उपोषणाला तुकाराम महाराज बसलेले आहात, त्या आंदोलनाला हिंदू एकता आंदोलन या संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा. हे आंदोलन यशस्वी होत तोपर्यंत, तुम्हाला तुमच्या कायमच्या नोकऱ्या परमनंट लागोस तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी ठाम राहू, असा शब्द, असा वचन या ठिकाणी तुकाराम महाराजांना आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, माता भगिनींना या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.